नमस्कार मित्रांनो, गिरीश ओक यांच्यापेक्षा तर हिचेच जास्त डिमांड्स आहेत. गिरीश ओक ते करू शकतात, मग मी करू शकते का, असे म्हणत झी मराठीच्या मालिकेतील एका नायिकेने गिरीश ओक यांचं नाव घेत धक्कादायक असे खुलासे केले आहेत. झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेतील तुळजाची भूमिका अगोदर अभिनेत्री दिशा परदेशी हिने साकारली होती, पण काहीच महिन्यात तिने या मालिकेला निरोप दिला. युरिन इन्फेक्शन झाल्याने दिशाला सेटवर खूपच त्रास होत होता. मालिकेत काम करताना स्वच्छतेच्या गोष्टीही पाळता येणे शक्य नव्हतं, म्हणून तिने मालिका सोडल्याचे जाहीर केले होते. पण आता दिशाने मालिका सोडण्याचे आणखीन एक कारण सांगितले आहे. सेटवर प्रोडक्शन डिपार्टमेंटकडून आपल्याबद्दल काही बोललं जातं असं दिशाला कळलं. याबद्दलच बोलताना ती म्हणाली, गिरीश ओक मालिकेमध्ये माझ्या वडिलांची भूमिका साकारत होते. नक्कीच ते एक खूप मोठे कलाकार आहेत. माझ्याबद्दल तिथे म्हटलं गेलं की हिचे तर गिरीश ओक यांच्यापेक्षाही जास्तच डिमांड्स आहेत. पहिल्यांदा मी यावर हसले, कारण गिरीश ओक मोठी व्यक्ती, ते कुठे आणि मी कुठे. पण कुठेतरी कान्याकोपऱ्यात जेव्हा शूटिंग असतं तिथे ते गिरीश ओक यांना घेऊन जातात. जर त्यांना बाथरूमला जायचं असेल तर ते निसर्गाच्या सानिध्यात उभं राहून करू शकतात, पण हे मी करू शकते का? मग इथे करा ना तुलना, ते जाऊ शकतात तसे मी जाऊ शकते का? मी या गोष्टींचा फार ताण नाही घेतला, पण गिरीश ओक यांना हे माहीत आहे की नाही हे मला माहीत नाही, पण तेव्हा ते माझ्या कानावर आलं होतं. प्रोडक्शन आपल्याला काहीही विचारतं की तू हे करशील का, ते करशील का. माझं यावर एकच असतं की सिनियर ॲक्टरला तुम्ही हे विचारू शकता का, मग मी म्हणून का हे करायला पाहिजे, असे म्हणत अभिनेत्री दिशा परदेशी हिने मराठी मनोरंजन विश्वाला दिलेल्या मुलाखतीत हा खुलासा केला आहे. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.